नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. महिला सुरक्षता व प्रवास भत्ता यावर चर्चा. सेविका मदत घरभेटी मोजणी पोषण संरक्षणासाठी गावात फिरावे लागते. प्रवास भत्ता मिळाला पाहिजे. सुरक्षतेसाठी विशेष हेल्पलाईन. परीक्षणाच्या वेळी राहण्याची सोय. महिला व सुरक्षा ॲप अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अनिवार्य केले जाईल. प्रवास भत्ता प्रस्तावित असून आगामी अर्थसंकल्पात तरतूद होण्याची शक्यता. मानधन वाढ लवकरच जाहीर करण्याचे संकेत. सेविका मदतनीस यांना दिले जाणारे मानधन, लाभ, सुविधा वाढवण्याची तयारी सरकारकडून दाखवली गेली आहे. कमी व पण भावी निर्णयाचं वातावरण स्पष्ट आहे. तरी या सर्वांनी अंगणवाडी सेविका मदतनीस एकजुटीने काम करणे व आपल्या कामाचे आपल्या हक्काची मागण्या पूर्ण करण्यासाठी लढावे लागेल. दोन हजार सव्वीसपासून नवीन प्रमोशन रचना लागू होऊ शकते, असा संकेत अधिवेशनात देण्यात आले आहे. बंद पडलेले किंवा कमी उपस्थित असलेल्या अंगणवाड्याबाबत निर्णय. अनेक गावांमध्ये लोकसंख्या घटल्याने काही अंगणवाड्या बंद पडल्या आहेत. सरकारने सांगितले की नवीन सर्वेक्षण चालू असून ज्या गावात वीसपैकी जास्त पात्र मुली असतील तिथेच केंद्र कायम ठेवले जाईल. महिला सुरक्षिततेचा व प्रवास भत्ता यावर चर्चा. सेविका मदतनीस यांना घर भेटी मोजणी पोषण संरक्षणासाठी गावात फिरावे लागते. सेविका मदतनीस यांच्या मागण्या: प्रवास भत्ता मिळाला पाहिजे, सुरक्षिततेसाठी हेल्पलाईन. धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.